ना धर्म की ना समाज की, हम बात करते हैं मानव के अधिकार की. राष्ट्रीय मानवाधिकार महासंघ नई दिल्ली जुन्नर तालुका अध्यक्ष या नात्याने मी गेली मागे 2 महिने सातत्याने माननीय उपविभागीय अधिकारी, माननीय SP साहेब, माननीय IG साहेब, माननीय DG साहेब, माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री यांना निवेदन देऊन यांना स्मरणपत्र पाठवूनही आजपर्यंत जुन्नर तालुक्यात अवैध धंद्यांवर कारवाई करण्यात आलेली नाही. माझी माननीय DYSP Khanna madam यांना विनंती आहे की आपण चारही पोलीस स्टेशनचे इन्चार्ज आहात, आपल्याकडे ते कार्यक्षेत्र येत आहे, तर तुम्ही स्वतः आमच्यासमोर येऊन आम्हाला आश्वासन द्यावं की चारही पोलीस स्टेशनचे ओतूर, आळेफाटा, नारायणगाव आणि जुन्नर चारही पोलीस स्टेशनचे अवैध धंदे कायमस्वरूपी बंद करण्यात यावेत. आम्हाला तसं माननीय उपविभागीय अधिकारी DYSP Khanna मॅडमनी द्यावे. जोपर्यंत खन्ना मॅडम इथे येत नाहीत आणि आम्हाला आश्वासन देत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. आजचा पोलीस स्टेशनच्या प्रत्येक विभागातून 70 ते 80% अवैध धंदे बंद झालेले आमच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, पण आम्हाला हे कायमस्वरूपी धंदे बंद करायचे आहेत. चक्री, जुगार, मटका, अवैध गांजा विक्री, अवैध गुटखा विक्री, अवैध मांस बीफ विक्री या सर्वांवरती माननीय DYSP साहेबांनी बंदी आणावी. आज त्यांनी आमच्याकडे येऊन आमच्या पदाधिकारी, आमच्या महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय संदीपजी लोंढे साहेब इथे आलेले आहेत, आमची पूर्ण महाराष्ट्राची कमिटी इथे आलेली आहे मानवाधिकाराची, तर त्यांनी आम्हाला शब्द द्यावा. आम्ही लेखी मागत नाही पण शब्द द्यावा. जर त्यांनी हा शब्द दिला नाही तर आमचं हे उपोषण पुढे कंटिन्यू चालू राहील. अवैध धंद्यामध्ये प्रवासी वाहतूक जे करतात ती प्रवाशांची सेवा करतात. ST महामंडळाने शटल बस चालू कराव्यात. ST महामंडळ जर एक एक तासाने शटल बस सेवा चालू केली तर प्रवासी वाहतुकीचा अडचण येणार नाही. जोपर्यंत ST महामंडळ शटल बस सेवा चालू करत नाहीत तोपर्यंत प्रवासी वाहतूक ही चालू राहणार, कारण ती प्रवाशांची सेवा करतात, एक प्रकारची सेवाच आहे. STमध्ये जे तिकीट घेतलं जातं तेच तिकीट प्रवासी वाहतूक जीपमधले लोक तेवढेच पैसे घेतात, त्यांच्याकडनं जास्त पैसे घेतले जात नाही. आमची संघटना प्रवासी वाहतूक संघटनेच्या बरोबर सतत राहील. त्यानंतर शेतमजूर, बनकर फाट्यावर येणारा शेतमजूर यांना सुद्धा आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, कारण शेतकऱ्याला सतत मजूर लागतात, तर त्या वाहनातून येणाऱ्या वाहनांवरती सदर पोलिसांनी प्रवासी वाहतूक आणि शेतमजुरांच्या वाहतुकीवर कडक योजना करू नये. जर त्यांनी तसं पाऊल उचललं तर आमची राष्ट्रीय मानव संघटना प्रवासी वाहतूक आणि मजूर वाहतुकीच्या मागे सदैव राहील. धन्यवाद.
नमस्कार, मी राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ नवी दिल्ली महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संदीप लोंढे. आमची संघटना राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ ही ऑल ओव्हर भारत देशामध्ये 17 जिल्ह्यामध्ये 17 राज्यामध्ये काम करत असून महाराष्ट्रामध्ये 20 जिल्ह्यामध्ये चांगल्या स्वरूपाचं काम आमची संघटना करत आहे. आणि जिथं जिथं अन्याय, अत्याचार, फसवणूक जिथे जिथे होते तिथं मोठ्या प्रमाणावर आमचे जुन्नर तालुक्याचे जे अध्यक्ष आहेत तानाजीराव तांबे हेच या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणावर चांगलं काम करतायत, लोकप्रबोधनाचं काम करतायत, होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करतायत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी <clears throat> आमची महाराष्ट्राची पूर्ण टीम ह्या भागामध्ये आलेली आहे. त्यांनी ज्यावेळेस मी त्यांच्याशी चर्चा केली त्यावेळेस माझ्या निदर्शनास आलं की ह्या भागामध्ये जी चक्री म्हणून काय तो प्रकार आहे लॉटरीचा, त्याच्यामध्ये असंख्य युवक हे मोठ्या प्रमाणावर गुंतलेले आहेत, शेतकरी गुंतलेले आहेत आणि फार मोठा आर्थिक दणका त्यांना बसत आहे. आणि त्यामुळे ती लॉटरी जी काय आहे ती बंद झाली पाहिजे, कारण यंग जनरेशन, शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणावर आमिषाला बली पडून ह्याच्यामध्ये पैसे गुंतवलं आणि एकदा का पैसे एकदाच त्याच्यामध्ये पैसे येतात आणि त्यानंतर ते पैसे येत नाहीत आणि त्या माणसाला आस वाढती आणि तो काहीतरी, मला असं कळालं की बाबा त्यांनी एका व्यक्तीने म्हैस विकली, काहींनी चांदी विकली आणि अशा पद्धतीने आपला जो युवक समाज आहे, शेतकरी समाज आहे तो देशोधडीला लागतोय आणि ह्याच्या खाईत पडतोय, दारिद्र्यात खाईत पडतोय आणि त्यानंतर तो व्यसनाधीन होतोय आणि बऱ्याच वेळेस त्याच्यामध्ये दुसरा मार्ग होऊ शकत नाही. त्याच्यामध्ये एक तर तो चोरी करेल किंवा कुणाला तरी लुबाडण्याचा प्रयत्न करेल, तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि त्यासाठी आमचे जे तालुका शहराध्यक्ष आहेत जुन्नर तालुक्याचे तानाजीराव तांबे हे अतिशय चांगलं काम ह्या भागामध्ये उत्स्फूर्तपणे करतायत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी आमची महाराष्ट्राची संपूर्ण टीम या इथं उपस्थित राहिलेली आहे.
मी डॉक्टर पुष्पलता शरद शिंदे, राहणार उदापूर. मी प्रियदर्शनी महिला पतसंस्थेची चेअरमन आहे आणि उदापूर ग्रामपंचायतमध्ये सदस्य म्हणून काम करते.
तर या माध्यमातून सांगायचं आहे की 5/1/2017 रोजी आम्ही आमच्या ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेमध्ये संपूर्ण दारूबंदी व्हावी म्हणून ठराव घेतला होता. त्या ठरावाच्या सर्व प्रती संबंधित त्या त्या खात्यांना आम्ही पाठवल्या होत्या, म्हणजे स्वतः पोच केल्या. त्यानंतर त्यावर काहीच कार्यवाही झाली नाही. पुन्हा परिस्थिती जैसे ते राहिली आणि त्यानंतर परत 26 जानेवारी 2019 रोजी पुन्हा त्याच विषयावर ग्रामसभेमध्ये चर्चा झाली आणि नवीन दारू दुकानांसाठी लायसन्ससाठी मागणी आल्यानंतर पुन्हा महिलांनी उठाव केला आणि त्याच विषयावर आम्ही ठाम राहिलो की आम्हाला आमच्या गावामध्ये दारूबंदी हवीच आहे आणि पुन्हा नवीन लायसन द्यायचे नाहीत. आणि मग तो प्रस्ताव परत त्या ग्रामसभेमध्ये आम्ही हाच ठराव कंटिन्यू केला आणि पुन्हा नवीन ठराव तयार करून अगदी पुण्याला SP office, excise office, त्याचप्रमाणे कलेक्टर ऑफिसला आम्ही देऊन आलो. नारायणगाव एक्साईज ऑफिसला, ओतूर पोलीस स्टेशनला सर्वत्र ते दिले. त्यानंतर एक दिवस येऊन सर्वत्र थोडीशी धामधूम झाली, तिथे तोडफोड करून एक दोन दिवस बंद झाले सगळे धंदे, पुन्हा आहे ती परिस्थिती तशीच राहिली. त्यानंतर मग आम्हाला सांगण्यात आलं की याच्यावरती तुम्हाला महिला ग्रामसभा हवी, त्यामध्ये 25% महिला उपस्थित हव्यात. आम्ही तेही केलं. महिला ग्रामसभा घेतली, त्यामध्ये आमच्या 387 महिला हजर होत्या. त्या सह्यांचं निवेदन तयार केलं आणि त्याच दिवशी महिलांनी फार मोठा मोर्चा आमच्या गावामध्ये काढला आणि दारूबंदी व्हावी म्हणून जनजागृती केली. त्याचप्रमाणे सर्व महिला उपस्थित राहून त्यांनी एक ठामपणे सांगितलं की हे जे आहे अगदी तरुणाई सगळीकडे वाहवत चाललेली आहे. फक्त आपण पाहतो एखादा तरुणाचं काही दुर्दैवी घडलं तर सगळ्यांनी थोडंसं वाईट वाटल्यासारखं दाखवायचं आणि पुन्हा आहे तसं, परंतु याच्यावरती कोणीतरी निर्णय घेतला पाहिजे म्हणून आमच्या गावातल्या सर्व महिलांनी एकत्र येऊन ठरवलं की नाही, ह्याच्यावरती काहीतरी निर्णय झाला पाहिजे. म्हणून परतही आम्ही महिला ग्रामसभेचे सर्व निवेदन पुण्यामध्ये SP office, excise office, त्याचप्रमाणे कलेक्टर ऑफिस आणि तालुक्यातल्या ठिकाणी तहसील असू दे किंवा BDO office असू दे, सगळीकडे दिले. परंतु त्यानंतर असं होतं आहे की आम्हाला सांगितलं आहे की व्हेरिफिकेशन होऊन त्यानंतर तुम्हाला इलेक्शनची तारीख दिली जाईल. परंतु ठीक आहे, जे अवैध आहेत त्यांना गरज नाही आहे मतदानाची वगैरे, मग अवैध धंदे का बंद होत नाही अजून? ओतूर पोलीस स्टेशनला फोन केला तर ते सांगतात ही ड्युटी एक्साईजची आहे आणि एक्साईजवाल्यांना फोन केला तर ते सांगतात हे तुमच्या हद्दीतील पोलीस स्टेशनचं काम आहे. मग नक्की आम्ही न्याय मागायचं कोणाकडं? आजही भरपूर महिलांना मारहाण होते. या संदर्भात ओतूर पोलीस स्टेशनला फोन केला की ते हेच सांगतायत की अवैधचं काम जे आहे ते एक्साईजवाले आहेत, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा. हां, अवैध धंद्यांवरती जर कारवाई झाली नाही तर आम्ही पुन्हा मोर्चाच काढू आणि संबंधित अधिकाऱ्यांना, ओतूर पोलीस स्टेशन असू देत किंवा तहसील असू देत, या ठिकाणी आम्ही मोर्चा घेऊन जाऊ. आणि तसं आम्ही संबंधित खात्यांना सांगितलेलं आहे की जर नाही कारवाई झाली तर आमच्या सगळ्या महिला तुमच्या खात्या स्टेशनला येऊन आणि त्याच्यानंतरचं पुढचं मग कलेक्टर ऑफिस. नाहीच झालं तर आम्ही शेवटी मग मोर्चा त्या त्या ठिकाणी घेऊन जाऊ आणि जाब विचारू की आम्ही एवढ्या महिला तळमळीने सांगतोय, मग तुम्ही का कार्यवाही करत नाही? का आपल्या देशाचा युवक, आपल्या देशाचं खरे आधारस्तंभ जे युवक आहेत त्यांना असंच याच्यामध्ये व्हायला जाऊ द्यायचं आहे का? का महिलांनी मग याच्यासाठी जर उठाव केला असेल तर संबंधित खात्यांची ही जबाबदारी नाही का की त्यांना तुम्ही पाठिंबा दिला पाहिजे किंवा त्यांच्यासाठी त्या जर तळमळीने सांगत आहेत तर मग याच्यावरती कार्यवाही करावी असं तुम्हाला वाटत नाही आहे का? तर आज तांबे काकांनी जे हे उपोषण हे केलं होतं, याच संदर्भात उपोषण असल्यामुळं आम्ही आमच्या उदापूरमधून आमच्या 8-9 महिला आहेत आणि आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी इथे उपस्थित राहिलेलो आहोत. धन्यवाद.
मी कृष्णाताई रोहिदास डुमरे, BJPचे पुणा जिल्हा महिला मोर्चा अध्यक्ष. मी दारूबंदीसाठी आमच्या डिंगोरे गावामध्ये दत्तवाडीला 3-4 महिला घेऊन गेले आणि डायरेक्ट तिथे रेड आम्ही टाकली महिलांनी. तर तिथे पोलीस लोकांना फोन केला आम्ही, ते आलेसुद्धा आणि ते जे माल पकडला तो गाडीत घेऊन 4-2 आम्ही जेंट्स घेऊन पोलीस स्टेशनला गेलो. तर तिथे त्यांना दारूधंदेवाल्यांना त्या नोकरांना बोलवण्यात आलं आणि परत मीडियावाले आले, बातमी पण दिली आम्ही, परंतु ह्या लोकांनी तिथे काहीच रिक्ष घेतली नाही. अशा अनेक आम्ही केसेस घेऊन गेलो, पण पोलीस लोक आम्हाला काही साथ देत नाही आहेत. त्यासाठी आम्हाला पाठिंबा हवा होता, म्हणून आम्ही आमचे ओतूरचे तानाजी तांबे यांच्यातर्फे ह्या कार्याला पाठिंबा देत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी कविता रवींद्र भोर, उदापूर, प्रियदर्शिनी महिला पतसंस्थेची संचालिका आहे. आणि आमच्या गावामध्ये आम्ही दारूबंदीचा जो प्रस्ताव मांडलेला आहे त्यामध्ये आमच्या म्हणजे बायका ज्या आहेत त्या खूप त्रस्त झालेल्या आहेत आणि त्या बायकांना आम्ही जो दारूबंदीचा उठाव केलेला आहे त्या दारूबंदीच्या उठावासाठी आम्ही नारायणगाव, ओतूर, पुणे एक्सल ऑफिस येथे सर्व ठिकाणी निवेदनं देऊन आलेलो आहोत. परंतु आमच्या ज्या गावामध्ये ज्या बायका आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की शासनाने तुम्ही जो पुढाकार घेतलेला आहे त्याच्या तुमच्या पाठीमागे आम्ही उभो आहोत आणि शासनाने आम्हाला काहीतरी चांगलं हे करावं, चांगले पाठिंबा द्यावा आणि आमच्या गावामध्ये जो अवैध दारूधंदा आहे तो बंद करावा. आज अंगणवाडीमध्ये सांगितलं जातं की गर्भवती महिलांना पोषक आहार दिला जातो की ते बालक सदृढ तयार व्हावं म्हणून, परंतु जर घरात गावामध्ये आणि घरामध्ये जर वातावरण जर व्यवस्थित नसेल तर ते बालक कसं तयार होणार ना. त्यासाठी शासनाने जे अवैध धंदे आहेत ते पूर्णपणे बंद केले पाहिजे आणि आपले तानाजी तांबे आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलो आहोत. धन्यवाद.